So hey guys, welcome back to my new blog. तर आज ना व्हिडिओला ठे चालू आहे ना, आपण आज जाहीर आहे ना मस्तपैकी सटाणा ट्रॅक्टर लिजनी. तर चालेल मग, एवढा माल आपण लिजाय राही ना लोणेरे ठेंगुडा कंपनी मग. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राय, पूर्ण माल भरेल लोडेड ट्रॅक्टर. तर चालेल मग, कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राय, आपण जाय राय ना. चालेल बरं. तर एवढा जिम्मेदारी मावाकडे सोपेल आता, त्यामुळे मग आता बसू मग. तर काय तुम्ही देखा अशा ना जमतेम करी आम्ही हरण बारी वताडाने मागला गेलो होतं, एवढा घाण रस्ता ना. तर आडा गाय अहो आमना दादू शेदान ती आजी दिराय माग दोन जण अजून. तर अशी हालत आमने. तर कवा हरण बारी वताड दशा तर राही ना आम्ही. तरी अंगला लोक चाला ना, रस्तानी काळजी नाही, एवढं हालत तरी म्हणा दाद्या अशा दिवस काढ राही ना तर का लोक. तर चालेल मग, आता थोडाच अंतर बाकी केलं सर्व आपण काटीव ना अंतर. तर चालेल मग, आता आता हायफाय रस्ता आपल्याला डायरेक्ट सटाणा लोणनेर ठेंगोडा. आपण जमतेम करीश ताराबाज गाठी लिहिलं देखू शकतास. आणि ट्रॅक्टरवर तर आमने गायत्री पेपरला जाय राही ना कटा हो ना बास ना आज. तर जमतेम करी गाठ ना थोडा आता रिलॅक्स नाही आणि अजून जायचं मग आपल्याला खूप मोठा प्रवास गाठा ना अजून. तर गाईज आता आपण भरी राहणार डिझेल. तर डिझेल भरी गेलं आणि आपण आता लाई राहणार. पावती लिहिली ती. तर गाईज आपण सटाणा जमतेम गाठी तिथं ते किलाडा काय जाम होई जायला होतं. तर गाईज लागत एवढी भीड ट्राफिक आडा गाय बघ असं जो नाही तो जंग तंग घाला आणि आई ना मासा आमनी ट्रॅक्टर र नाही तू मागे मला ना चांगला आहे करता आपण जमतेम करी सटाणा वायरा खा पार करायला जो तो जेने त्याने मूड मग डायरेक्ट अशी गोष्ट व. तर चालेल मग सटाणा पार करा ना, अजून ठेंगोडा वताडा ना सटा जवळपास तीन चार किलोमीटर भेटू मग आपण डायरेक्ट. काय तर थंडा पेना पडेल जांबा पडी घ्या.
तर गाईज आपण ना परत अजून दोन किलोमीटर रिवर्स निघू ना ठेंगोडा पायी. तर रस्ताना काम चालू राहणार ना, त्यामुळे मग सावकीपाडा फाटा काय सांगेल होता, सावकी फाटा. तर देखा वठव आणि ठया पाला तंग मिलकडे जाणं तर बराच जाम आहे घ्या, त्यामुळे मग ना थोडाफार आपल्याला थंडा काय तर घेणं पडेगा आय. तर पुरा आपण तंग दोन किलोमीटर रंग निघू ना, आणि आता थंड आले तर काहीतरी आपण. तर काय आपण फक्त पाणी पी राही ना, बाकी ना काय नाही, कारण कशा.
तिकडून रस्ता बंद केला.
तर गाईज आपण फायनली मिलवरही लागेल वजा हाय व ती मिल सोयाबीन स्पेशल. तर चालेल मग आपण एंट्री करीत येईल.
आधार कार्ड लाव ना.
रे भगवान,
मोबाईल फोटो.
आधार कार्ड. तर गाईज आपल्याला आधार कार्ड सांगेल, तर चालेल मग जा जा मग.
मोबाईल मध्ये चालेल ना?
तर काय शूटिंग का ना अलाउड नाही आता सांगता मग काय आणि काय नाही. आणि हय व मिल आणि त्यानंतर हो एकदम भारी गार्डन आहे तटला, एक नंबर आहे डायरेक्ट गार्डन. तुम्ही देखू शकतास वजन काटा काय सोयाना परीक्षण वगैरे मिल बिल सर्व टोटल ह्या आठ हजार सर्व. आणि हे मेन मिल आपल्याला खाली करायला तो तटला साईडमध्ये जाणं पडेल, पण पहिलं मग येल होता ना. आणि आपण आता आपला पोतड्याचा खाली कर दिलं आणि आता आपला सुळ्यावर तो ख त्यांना वजन काटा करीस ना आपण उन्हा तर शटर बाग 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 वर वैर आहे ना. आणि आपला दादाशी काय तुकाराम दाजीशी चालणार मध्ये आपल्याला सुळ्या फेडा ना परत देखील नाही तो तंग भुसकूट नाही राही ना ट्रॅक्टर मग. तर काय तुम्ही देखू शकतास पूर्ण फॅक्टरी आणि आपण यामग खाली कराय ना याच्या मशीनच आणि त्या मशीनमध्ये डायरेक्ट पुरा पोता आणि पोताच खाली होई राही ना हे देखील. आणि अठा पूर्ण खाली होई जाय राही ना. त्यानंतर मग एक मशीन अवठ आपली टाली खाली कराय ना आपण आणि टोटल पोताडा साम सुळ्या जुव. आता आपण निघेल वजर ठई तर आपला टोटल माल खाली कर दिला, थोडाफार रिजेक्ट व्हायला पुरा घाण आहे तो माल काही काही नाही. तर चालेल मग आपण आता निघेल वजर ठई. सटाणा मी लागेल वजन ट्रॉफिक देशाल तुम्ही लागत एवढी ट्रॉफिक काय ठोके द्याल जीव कराय नाही साला. आज शनिवार आहे ना बाजार, सो गाईज आज सटाणान बाजार आहे त्यामुळे एवढे ट्रॉफिक लागेल. ट्रॅक्टरवर एवढा बोर आहे घेऊन आज.
तर नको सांगतास तुम्ही, ए, ठोकी द्या काय जाय, पण नको पक्का दरी आणतील ना मला. मेन त्यानं अट बेकार ट्रॅफिक वय जायलं आणि एवढा कटाळा लागा ना आम्हाला. ते शकंगई बी घाली देता पण मग आम्हाला टेन्शन वय जाते. वाय नाही ट्रॅफिक वय जायलं का. या देखा या मागला मागला मोरी राहणार माना बजेट तर फिरणार ना, मग डायरेक्ट ठोकी द्यायला चुकत नाही. या अशा टायर अशी खाली वायर आहे जाता दे घाले तुम्ही. हा तुम्हाला र- हं. तर जमते मशा ना अशा अशा वाट ना उड्डाण पूल बायपास पाहिजे होता. अं, थांब तुम्हीच करता थांबी राही ना मग आम्हाला टाईमच नाही ना, आम्हाला टच मुक्काम राहणार. तर हे देखील ट्रॅफिक खूपच सावटी व आणि एवढा जाम आहे घ्या वाज घाल भाऊ. बरं अंग थांबी जाऊ, दोन मिनटं मला काढले होते फक्त. तर चालेल मग गाईज, आम्हाला बाक्षी रोडला जावा ना आणि आपले इंडिकेटर बी चालू कर देतात. काय टाइमपास करील रे भगवान. उगारा ट्रकवाल्याला थांबा, दोन मिनटं थांबा ना भाऊ. बिसार आपलीसाठी काय का हो नाही थांबणार. आणि तुम्ही देखू शकशाल. तर आपण फायनली निघू ना, ठीक की नाही? तर गाईज आपण लागेल शेतस्तार आवाज ने बेकार लांबा पडी चालते आज. तर गाईज आपण आता आपला जो माल होता ना डॅमेज माल, तर आपण आता मुलेरला दिराय ना. तर खूप टाईम आहे घ्या आम्हाला आणि आज एवढा बोर होय घ्या, जबरदस्त बोर होय घ्या. तर गाईज हवं आपला माल तर बराच हय, त्यामुळे मग आता आपण अट मोजणार वजा हे की नाही. अजून एक पाटी देतात तर चालेल काही. आता आपण आता मोजीर आहे ना एवढा टोटल. तर आपण थोडा खाली करा गाईज आणि साईड मग माल येता किती पडेल सेम क्वालिटीने. तर काय पूर्ण सुळ्यावर तर आमना बरा डॅमेज होता.
कोंबडाश बरंच आहे गेलं.
हम्म.
कबूतर.
कबूतर आहात. देख एवढा माल पडेल आटे ना. आपली ट्रॅक्टर ती कशा वजन करण काटा ना चार्जिंग सरी घ्या. चार्जिंगला दिदा थोडा बाकी फक्त आपला जाम आज. हा तर गाईस टोटली आपण मोजी लिदा. हे माल होता हे की नाही आणि ह्याच्या पुतळ्या त्या. आणि आता ट्रॅक्टर पूर्ण खाली कर दिदी आपण आणि आता आपल्याला जाणं घर.